नमस्कार, मी सौ कालिंदी प्रभाकरराव कुलकर्णी, राहणार बीड, सेवानिवृत्त कार्यालयीन अधीक्षक, जिल्हा परिषद बीड. मी प्रसंगपूर्वक साधारण ऐंशी कविता लिहिलेल्या आहेत. इथे मी सव्वीस नोव्हेंबरला हॉटेल ताजवर मुंबईवर झालेल्या हल्ल्यावर कविता केली आहे, ती सादर करते. ताज. महाराष्ट्राची राणी होती, सुंदर आणखी प्रेमळ होती. विश्वाची ती शानच होती, देशाचा अभिमान होती. शिरी तिच्या ताज होता, चरणाशी रत्नाकर होता. विश्वाची ती माता होती, लेकुरे तिजसी उदंड होती. सर्वांना कुरवाळीत होती, कोड त्यांचे पुरवीत होती. पुन्हा दुष्टाची दृष्ट लागली, नोव्हेंबरची सव्वीस आली. गालबोट लावून ती गेली, काळरात्र पुन्हा ती ठगली. हिरे पोटचे हिरावून गेली, राणी आमुची दुःखी झाली. भावंडांचा पारा चढला, द्वेषमनीचा आणखी वाढला. मनोमनीचा निश्चय केला, हाणून पाडू या हल्ल्याला. लढण्याताफा सज्ज झाला, शत्रूवरती तुटून पडला. जिंकू किंवा मरू, परी दुष्टासी संहारू. एकच ध्यास मनी लागला, भावंडांचा घेऊ बदला. विजयाचा तो रवी उदेला, शत्रूचा बिमोड झाला. रत्नाकर पुन्हा नाचू लागला, ताजराणीच्या डोई शोभला.